प्रेक्षको नमस्कार. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयामध्ये आज राज्यातील या राज्य मंत्रिमंडळामध्ये आजपर्यंत अनेक मंत्रिपदं ज्यांनी नाविन्यपूर्ण आणि समाज उपयोगी, मग हातात जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्याला न्याय कसं देता येईल या पद्धतीने हातामध्ये काम घेऊन त्याला न्याय देण्याचं काम केलं. आणि आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या आजपर्यंतच्या 11 वर्षाच्या या प्रवासामध्ये मग आपला आवाज न्यूज नेटवर्कचा वर्धापन दिन असो, आपला आवाज न्यूज नेटवर्कचं एखादं उद्घाटन असो कार्यालयाचं, याच कार्यालयाला आता 4 वर्ष होत आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं होतं ते राज्याचे माजी गृहमंत्री यांच्या हस्ते 9 ऑक्टोबर 2021 रोजी आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या या कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं. मला विशेष आनंद आज वाटतो आहे की या घटनेला आज जवळपास 4 वर्ष होत आहे आणि सरांनी आज आवर्जून आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. सर, आपलं मनापासून स्वागत आहे आपला आवाजमध्ये. सर, आपण ज्या कार्यालयाचं उद्घाटन केलं त्या 4 वर्षानंतर पुन्हा योग आला आणि आज आपण सदिच्छा भेट दिली. आमची संपूर्ण टीम सर भारावून गेलेली आहे. आपल्या शुभेच्छा आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. सर, काय शुभेच्छा द्याल?
मला याचा खूप आनंद आहे की ग्रामीण भागामधून शहरामध्ये येऊन आपण आपला आवाज हे चॅनल सुरू केलं आणि 4 वर्षापूर्वी ज्या कार्यालयाचं मी उद्घाटन केलं होतं, आज परत 4 वर्षाच्या नंतर सदिच्छा भेटीच्या निमित्ताने का होईना आज इथं मला येता आलं. चांगल्या गप्पा झाल्या आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की तुम्ही या तुमच्या सगळ्या वाटचालीमध्ये जो तुमचा प्रेक्षक वर्ग किंवा व्ह्युअरशिप आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेली आहे आणि एक आजच्या जमान्यामध्ये ज्याची अत्यंत आवश्यकता आहे अशी सकारात्मक पत्रकारिता आपला आवाज करत आलेला आहे. माझ्या आपल्याला आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा आहेत आणि तुम्ही असंच आणखी मोठं व्हावं आणि अधिकाधिक सकारात्मक पद्धतीनं समाजामध्ये जनजागरण करणं, वस्तुस्थिती समोर आणणं आणि त्याच्यामधून एक सजग समाज उभा करणं हे काम कराल याची मला खात्री आहे. ते तुम्ही करावं अशी आपल्याला अपेक्षा आहे आणि याच्यासाठी मी आज तुम्हाला तुमच्या या वृत्तवाहिनीला मनापासून शुभेच्छा देतो आणि तुम्हाला खूप यश लाभावं अशी प्रार्थना करतो.
सर, नवरात्र उत्सव सुरू आहे आणि आगामी काही दिवसांवरती दिवाळी येऊन ठेपलेली आहे. काय शहरवासियांना आणि राज्यभरातील लोकांना शुभेच्छा द्याल?
नवरात्रोत्सव सुरू आहे आणि आगामी दिवाळी लवकरच येणार आहे. माझ्या शहरवासियांना आणि सगळ्यांना मनापासून तर शुभेच्छा आहेतच, कारण प्रत्येकाच्या भावना धार्मिक भावना आहेत. परंतु आज जे आवाजाचं प्रदूषण आणि दिवाळीमध्ये फटाक्यांचं जे प्रदूषण जे होतं ते जर टाळता आलं आणि तर आपल्याला त्याचा निश्चित प्रकारे फायदा होईल. ते काम सगळ्यांनी करावं अशी माझी सर्व जनतेकडून अपेक्षा आहे.
महाराष्ट्र राज्य विधानसभेचे अध्यक्ष आणि माजी गृहमंत्री, वित्तमंत्री, अनेक पदं या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सरांनी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. राज्यातले जनतेचे आशीर्वाद सरांसोबत नेहमीच राहिलेले आहेत आणि सरांच्या शुभेच्छा ह्या आपला आवाज न्यूज नेटवर्कसोबत सदैव राहिलेल्या आहे. सर, आम्हालाही त्याच अशा अपेक्षा आहेत की आजपर्यंत तुम्ही जी साथ आणि ज्या आमच्या हाकेला साथ देऊन तुम्ही अनेक वेळा आलात, तसं आगामी काही दिवसात आपला आवाज न्यूज नेटवर्कचा वर्धापन दिन आहे, त्यालाही आपण उपस्थित राहाल आणि आम्हाला अशाच सदिच्छा शुभेच्छा द्याल. आपण वेळात वेळ काढून आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
आभारी सर.
खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
Thank you sir.